नेमकं ही सरकारची yojana काय? शेतीला तार कंपाऊंड करण्यासाठी सरकार देते पैसे, अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, ही yojana कशी मिळवायची, याच्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. महाराष्ट्र शासनाने नुकतीच तार कुंपण योजनेची घोषणा केली आणि शेतकऱ्यांना एक दिलासा दिला. याच्यापूर्वी डुक्कर, मोकाट जनावरे आणि काळविटांसारख्या जंगली प्राण्यांपासून सरकारच्या शेतीचं नुकसान व्हायचं, म्हणून सरकारनं तार कुंपण yojana आणली. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे, कारण या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान मिळणार आहे. वन्य आणि पाळीव प्राण्यांपासून पिकाचं संरक्षण करण्यासाठी आता शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. याचं झालं असं की शेतीला सुरक्षित आणि उत्पादन वाढीसाठी सरकारकडून थेट नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान yojana दिली जाते. डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी वनविकास प्राप्ती yojana हे व्याघ्र प्रकल्प अंतर्गत राबवली जाते. योजनेचा उद्देश आहे शेतकऱ्यांना शेतीत मालाची नासाडी करणारा डुक्कर, हरण, माकड, गाई, शेळ्या यांच्याकडून धोका असतो. या प्राण्यांपासून शेती वाचवण्यासाठी आता सरकार महत्त्वाची yojana घेऊन आले. त्या शेतकऱ्यांना त्याचा आता आर्थिक फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना अनेक अडचणी असतात आणि त्याचं शेतीचं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारची yojana आहे. शेती उत्पन्न टिकवणं, शेतीला शेतकऱ्यांना मानसिक ताणतणावातून थोडंसं बाहेर काढण्यासाठी सरकारने या योजनेची घोषणा केली आणि शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला. आता पाहूया आपण नेमकी शेतकऱ्यांसाठीची ही yojana काय आहे. तर मित्रांनो, याच्यापूर्वी शेतीमालाची नासाडी होताना तुम्ही पाहिली आहे की त्याला कंटाळून अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्येचा सुद्धा मार्ग अवलंबला आहे. सरकारनं शेतकरी हिताची yojana राबवली आणि तार कंपाऊंड yojana आणली. आता तार कंपाऊंड योजनेमध्ये सरकारला याची जाणीव झाली आणि शेतकऱ्यांना आता तब्बल एक दोन नव्हे दोन क्विंटल काटेरी तार मिळणार आहे. त्या काटेरी तारीतनं आपण आपल्या शेतीला उत्तम प्रकारचं कंपाऊंड करू शकतो. त्यात दोन क्विंटल तार बरोबर आणखी तीस खांब सुद्धा अनुदानात येणार आहे आणि त्याच्यासाठी नव्वद टक्के अनुदान डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणून तिला आता तार कंपाऊंड करणं, त्याचं संरक्षण करणं, जंगली प्राण्यांपासून संरक्षण करणं त्यांना सोपं होणार आहे. खर्चातही बचत, कुंपणासाठी स्वतःच्या खिशातून फारसा खर्च लागणार नाही. आता शेतकऱ्यांना रात्री पीक राखायला शेतावर जाण्याची गरज नाही, म्हणून पीक सुरक्षित राहणार आहे. एवढंच नाही, तर द्राक्ष पीक, डाळिंब पीक, कपाशी याच्यापूर्वी शेतकऱ्याचं पीक चोरीला जाण्याच्या अनेक घटना घडल्या. आता काही शेतकरी स्वखर्चातून आपल्या शेतीला कंपाऊंड करतात, परंतु आता शेतीच्या या संरक्षणासाठी शेतकऱ्याच्या वर ताण येणार नाही. मग ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काय अटी आणि पात्रता आहे, ते कुठले कागदपत्र लागणार आहे जाणून घ्या. आणखीन पुढे अर्जदाराने शेतमालकीचा आपली मालकी असल्याचा एक सात बारा आणि आठ या जमिनीचं डॉक्युमेंट सरकारकडे जमा करायचं, हे जमा करायचं. मुळात त्यासाठी एक अट सुद्धा आहे, ती म्हणजे अशी, जमीन अतिक्रमण मुक्त असावी. संबंधित जमिनीवर वन विभागाचं, कुठल्या शेतकऱ्याचं कोर्ट केसेस काही प्रकारचा या ठिकाणी कागद आडवा येता कामा नये. आवश्यक कागदपत्र आहेत ते नीट काळजीपूर्वक ऐका. संबंधित शेतीचा सात बारा उतारा, आठ उतारा, शेतकऱ्याच्या आधार कार्डाची झेरॉक्स, ग्रामपंचायतच्या जमीन वापराचं प्रमाणपत्र किंवा शिफारसपत्र, त्याचबरोबर ग्रामपंचायतची ही डॉक्युमेंट मिळवल्यानंतर वन परिक्षेत्र अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र प्रमाणपत्र क्षेत्र अधिकारी हेच आपल्या ठिकाणचा फॉरेस्ट विभागाचं एक एन ओ सी प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर अनुदान जमा होण्यासाठी बँकेचं पासबुक आणि I F C कोडसहित त्याची झेरॉक्स आपल्याला तुमच्या पंचायत समितीच्या कार्यालयात एक कृषी विभाग असतो, त्या कार्यालयातल्या कृषी विभागामध्ये तुम्हाला हे सर्व कागदपत्र ऑफलाईन स्वरूपामध्ये जमा करायचे आहेत. हे केल्यानंतर लॉटरी पद्धतीनं शेतकऱ्याची निवड होणार, अनुदानाची रक्कम थेट तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आता ही तार कंपाऊंड अनुदान योजना शेतकऱ्यासाठी उपयोगी असून विशेष जंगली प्राण्यांना त्रास देणाऱ्या भागात वरदान ठरणार आहे आणि याची माहिती घेऊन अर्ज केल्यास नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान तुम्हाला मिळणार आहे. अर्ज करताना आवश्यक ती खबरदारी घेऊन आपल्याला तो अर्ज जमा करायचा. हे अनुदान कधी जमा होणार? तर येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये ही योजनेचे लाभार्थी निवडण्याची प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा परिपूर्ण लाभ घ्यावा आणि जंगली प्राण्यांपासून संरक्षण मिळवा. याच्याही पूर्वी महाराष्ट्रात डुकरांचे हल्ले शेतकऱ्यांवर झाल्याच्या घटना घडल्या. आता अशा घटना घडू नये म्हणून शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपली शेतकरी तार कंपाऊंड